श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत मुरमुरा आणि काही व्हेजिटेबल टाकून हेल्दी असा नाश्ता. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. सगळ्यात आधी मी इथं मुरमुरा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून दहा मिनिटं भिजत ठेवलेला आहे. अर्ध्या अर्धी वाटी दही घेतलेला आहे आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. टोमॅटो घेतलेला आहे, गाजर बारीक कट करून आणि कांदा घेतलेला आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, चिली फ्लेक्स आणि मीठ घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आपण एका बाउलमध्ये मुरमुरा टाकूयात, भिजून घेतलेला आहे तो. आता आपण दही मिक्स करून घेऊयात त्यामध्ये आणि रवा टाकूयात. हे आपण चांगलं मिक्स करून घेऊयात. आणि हे आपण मिक्सरच्या भांड्याला बारीक असं वाटून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आपण डोस्याचं बॅटर बनवतो तसं. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता आपण हे दहा मिनिटांसाठी ठेवणार आहोत फर्मेंट व्हायला. हे बघा, दहा मिनिटांनंतर रवा आणि मुरमुरा असा फुलून आलेला आहे, जे आपण वाटून घेतलं होतं ते. आता आपण त्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, चिल्ली फ्लेक्स आणि जिरे घेतलेले आहे ते टाकून घेऊयात
आणि चवीनुसार मीठ टाकूयात.
मगाशी मी तुम्हाला जिरे सांगायला विसरली. कांदा टाकूयात, टोमॅटो टाकूयात आणि गाजर. आता आपण परत हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. थोडंसं पाणी ॲड करते. मिश्रण जास्त पातळ करायचं नाही, जाडसरच ठेवायचं. आता मी एका पॅनमध्ये तेल थोडंसं गरम केलेलं आहे. आता जिरा आणि मोहरी टाकून घेते तेलामध्ये.
अर्धा चमचाच तेल टाकलेलं आहे. हेल्दी असा नाश्ता करणार आहोत आपण. आता आपण हे जे भाज्या मिक्स करून घेतलेलं मिश्रण आहे, मुरमुरा आणि रवा, ते टाकणार आहोत. आणि हे आप आपल्याला एका साईडने पाच मिनिटासाठी चांगलं भाजून घ्यायचं आहे, त्यावरती झाकण ठेवून. एकदम स्लो फ्लेमवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मीडियम किंवा हाय फ्लेम ठेवली तर ते करपेल लगेच. हे बघा अशा प्रकारे आता आपण पलटून घेतलेलं आहे. या साईडने पण आपल्याला हे पाच मिनिटं भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दोन्ही साईडनं भाजून झालेलं आहे आणि आपला मुरमुरा, रवा आणि भाज्या मिक्स करून हा हेल्दी असा नाश्ता तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी नक्की ट्राय करून बघा.
आणि रेसिपी कशी झाली ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.